जय सेवकवत्सल करुणासागर वाञ्छितपूरक देहि पदम्। जय पूतधरातल देव परात्पर सत्त्वगुणाकर देहि पदम्। भक्तांवर प्रेम करणाऱ्या, दयेचा सागर असणाऱ्या आणि भक्तांच्या कामना पूर्ण करणाऱ्या हे भगवंता, तुझा जयजयकार असो. तुझ्या पायाशी आम्हाला स्थान दे. पृथ्वीतलाला पवित्र करणाऱ्या परात्पर देवा, सद्गुणांची जणू खाणच असणाऱ्या अशा भगवंता, तुझा जयजयकार असो. तुझ्या पायी तू आम्हाला स्थान दे.